नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील जे काही खिल्लार बैल असतील, खोंडा असतील किंवा शर्यतीसाठीचे खोंडा असतील, खिल्लार मोठ्या मापाची बैल, शेती कामासाठी असणारी बैल असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या बाजार आणि बैलांच्या खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर आज आपण सर्व प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया बैलांच्या खोंडांच्या किमती. भैया, किती महिन्याचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे?
ये 9-10 महिने
10 महिन्याचं. गाव कुठलं? गाव आतनी. 10 महिन्याचं. 10 महिन्याचं खोंड आहे मित्रांनो. काय किंमत सांगताय?
45.
45. 45,000. फायनल काय होईल?
फायनल 40 द्यायचं.
फायनल 40ला द्यायचं. ठीक आहे.
लय लांब सांगायचं नाही, जवळ सांगून द्यायचं.
हा, जवळ सांगून द्यायचं. ठीक आहे. कुठल्या ओळीची फायदा साईज?
हो काय माहिती
हा,
तिकुट राजा.
तिकोंडी राजा बैलाची पायदास. तिकोंडी राजा बैल जाऊन 5 वर्ष झाली की आता. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
87 22 69 5388.
87 22 69 5388. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव? वाटंबरे. किती आहे वय ह्याचं?
वय 1.5 वर्ष.
1.5 वर्ष. दात लावला ना अजून? दाताला कसा आहे? दात लावला नाही. खिलारमध्ये कुठलं येतं? म्हैसुरी. कोसा खिलार. काय शिकवलंय ह्याला? नाही अजून. काय किंमत सांगताय? 25,000. फायनल कसं होईल?
20 पर्यंत.
20 पर्यंत होऊ शकताय मित्रांनो. मोठ्या मापात कोंडा आहे. 20,000 रुपयेपर्यंत फायनल सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9403.
9403 18 18 11. ठीक आहे. किती वेळ येताची काय? अ मामा, भैया, किती वेळ येताची काय? किती वेळ येताची मामा? किती वेळ येताची? किती वेळ येताची गाय?
ती मालक ते.
ते हो मला किती वेळ येताची?
25 मग गेली.
किती वेळ येताची गाय मामा ही? किती वेळ येताची गाय? तिसऱ्या येताची. वेळ झाली काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला?
23 म्हणला काय?
कितीला सोडायची गाई मामा? कितीला सोडायची?
ते चायनावाले सांगायचे, चायनावाले ते.
कितीला मागतील गाई?
आता तुमच्या सामने व्यवहार चाललाय की.
कितीला मागताय?
आम्ही 20ला 21ला मागतोय.
21ला मागताय. मामा किती म्हणताय तुम्ही फायनल?
मामा 23 म्हणतोय.
23,000.
हा.
23,000ला गाई ती द्यायची मित्रांनो. 21,000ला गाईची मागणी चालू आहे, व्यवहार चालू आहे. मामा मोबाईल नंबर माहीत आहे का? मोबाईल नंबर
नंबर सांगा, तेवढा नंबर सांगा.
बरं द्या. कुठल्या ओळखंड लावली आता गाई?
आता मी मुंबईला लावली, मग मला काय माहित.
बरं, कुठलं गाव तुमचं? हवालदारवाडीचे आहे काय गाई? बरं बरं ठीक आहे. नमस्कार मामा.
ती म्हणलाय कळलंय.
व्यवहार चालू आहे खोंडाचा मित्रांनो.
मग तुम्ही आम्हाला बोखंडी लावता काय?
मामा कुठलं गाव?
गिरडीला
गिरडी. बरं बरं. कसं आहे दाताला?
तुम्ही नंतर काय
नाही मी चळ्यात आहे. दाताला कसा आहे खोंड?
दसरा आदत आहे ती, दोन्ही पण आदत आहे ती.
दोन्ही पण आदत आहे ते. काय शिकवलंय का ह्यांना?
आयला का आता ही पत्रे मारल्या त्याच्या गाडीला ताणतोय.
सगळं झोपून लावतो, अवतार हल्लेले आहे, झोपून लावतो.
अवताला आणली ती, पत्रे मारले त्या.
आय त्याला पत्री आहे द्या गाडीला हा त्याला पत्री लागत नाही खोंडाला.
बरं हां हां, सगळे शिकवलेलं आहे म्हणायचं.
मग आता पण किलो पेंट चालून आपलं परवडेल का?
बरं,
हा माझा व्यापार नाही कोण आहे का संघ माया?
शेतकरी म्हणायचं तुम्ही.
हा
ठीक आहे. काय सांगताय जोडीची किंमत?
जोडी 80
जोडीचं 80. कितीला मागणी होती?
काय मागते कसे मग धाडे मागते
मग कशी द्यायची फायनल?
कोणच्या पांढरा
द्या की नोट एक बघू.
मित्रांनो 80,000 जोडीची किंमत सांगितली. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. जवळ.
जवळा.
हां, एक चौसन एक साईज जाते.
कसा आहे दाताला? ही चौसा आहे का?
हां, साईज जाते.
आणि ही साय जाते. कशाला चालू आहे ते आता बैल?
कशाला बी, कुठले बी कामाला चालू.
कुठल्या बी कामाला?
हां,
सगळं शिकवलेलं आहे म्हणायचे.
सगळं पाक लांगोर गाडी पिढी पाक आहोत.
जोड द्यायची आहे का फुटून द्यायची?
जोड द्यायची, फुटून द्यायची.
जोड कशी द्यायची?
जोडी सांगतो 1.40.
जोडीचे 1.40. कसं मग फायनल काय अपेक्षा आहे तुमची?
फायनल एक 10च्या मापात द्यायची.
1.10च्या मापात जोड द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर माहीत आहे मामा? मोबाईल नंबर पाठ नाही का? बरं असं द्या. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळची बैल आहे ती, शेती कामाला चालू आहे ती. जोड 1,10,000 द्यायची म्हणला काय फायनल?
फायनल.
बरं बरं ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव? चिंचोली. बरोबर. ही कपिला येते काय? हा कपिला. कपिला खोंड आहे मित्रांनो. किती आहे वय? किती? 3 वर्ष. दाताला कसा आहे?
दात लावला नाही अजून? दात लावला नाही मित्रांनो. कपिला खोंड आहे. काय शिकवलंय ह्याला? कशाला चालू आहे आता? गाडीला झोपलेला आहे, शिकवलंय. बरं, काय सांगताय किंमत? 35,000 रुपये. फायनल काय अपेक्षा आहे? 30,000 रुपये. 30,000 रुपयाला सोडायचा आहे मित्रांनो. गाडीला झोपलेला आहे. मोबाईल नंबर सांगा.
98 60 66 15 12.
98 60 66 15 12. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. निजामपूरचा.
निजामपूर.
हा.
बरोबर. कसे आहे जोड दाताला?
संपले.
दोन्ही पण बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची शेती कामाची बैल आहे ती.
हा.
सगळ्या कामाला चालू आहे ती का?
होय, सगळ्या कामात.
सगळ्या कामाला. बरं, काय काय सांगताय जोडीचं?
जोडीची 1.40.
1,40,000. फायनल कशी सोडायची?
1.20 ला द्यायची बघा.
1.20ला फायनल सोडायची. मोबाईल नंबर सांगा की.
98 34 80 97 07.
98 34 80 97 07. ठीक आहे. मोठ्या मापाची बैल आहे ती मित्रांनो, शेती कामाला चालू आहे ती. बघू शकताय बैल, जोड द्यायचे 1,20,000ला. नमस्कार भैया, कुठलं गाव?
बारामती.
बारामती. कसा आहे दाताला?
आजच आहे.
दाताला आदत आहे. कशाला चालू आहे आता?
आता कशाला नाही आणलेला, असं कोराच आहे.
मग काय शिकवलं नाही अजून?
फक्त आपण टांग्याला चालाय शिकवलेला आहे.
झोपलेला आहे टांग्याला शिकवलेला आहे ना?
हा, टांग्याला झोपलेला आहे. हा, चालाय शिकवलेला आहे.
चालाय शिकवलंय टांग्याला. ठीक आहे. आदत आहे का अजून?
हा, आदत आहे.
काय किंमत सांगताय?
काय सांगा, 45 सांगतोय.
45. द्यायचा कसा?
काय आता थोडं इकडं तिकडं करून देऊ.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 26 77 47.
98 81 26 77 47. गाव कुठलं म्हणला?
बारामती.
बारामती. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो खोंड. नमस्कार, कुठलं गाव?
कुठलं?
आतनी. दाताला कसा आहे? साधा ते. कशाला चालू आहे आता?
मराठी कन्नड.
कन्नड. कन्नड. किंमत
और 40 ಬೇಡ 45 ಅಂದಿ.
किंमत किंमत 60,000 रुपये.
60,000. काय नाही, व्हिडिओ करा.
60,000 रुपयाला मागते ती मित्रांनो. कन्नड बोलते त्यामुळं आपल्याला काय लय काय माहिती घेता येणार नाही. सायदाती बैल आहे. Mobile number 99 011 08 104.
99 011 08 104.
60,000. नमस्कार मामा,
नमस्कार.
कुठलं गाव? राळेरास. कसे दाताला जोड?
कडदार.
कडदात. कशाला चालू आहे आता? शेती कामाला चालू आहे ती का? होऊ शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, शेती कामाला चालू आहे ते. कडदात. काय सांगताय जोडीचं?
1.40.
1,40,000. फायनल कशी सोडायचे?
1.30.
31ला. मोबाईल नंबर सांगायचं.
89 75 88 24 75.
89 75 88 24 75. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो बैल मोठ्या मापाची आहे ती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केला आहे. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या किमती कव्हर करूया. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. आजचा सांगोला बैल बाजार.